मुंबईतील चाळीत राहणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलचा एक तरुण मुलगा, ज्याचं मुंबई पोलीसमध्ये भरती होण्याचं स्वप्न असतं, पण त्यालाच कळत नाही की मुंबईच्या सुरक्षेत तैनात होता होता तो कधी मुंबईचा तस्करी, स्मगलिंग आणि गुन्हेगारीचा बादशहा झाला. गोष्ट आहे अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या भारतातल्या शेवटच्या 10 मिनिटांची. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. दाऊद इब्राहिम सध्या पाकिस्तानच्या कराचीमध्ये आहे. असं बोलतात की भारतातील अनेक सूत्र दाऊद अजूनही पाकिस्तानातून चालवतो. भारतातल्या अनेक सिनियर पत्रकारांना दाऊदने मुलाखती दिल्यात, त्या फोनवरून किंवा आमनेसामनेही. अशाच एका पत्रकाराचा दाऊदला फोन जातो. समोरून शांत स्वभावाचा व्यक्ती फोन उचलतो आणि म्हणतो, कोण बात कर रहा है? इकडून पत्रकार आपलं नाव सांगतो आणि दाऊदशी बोलण्याची इच्छा व्यक्त करतो. समोरून शांततेत आवाज येतो, हा बोलिये, मैं दाऊद ही बोल रहा हूँ. हा शांत संयमी आवाज संबंधित पत्रकारांसाठी नवा नव्हता, कारण दाऊदची अंडरवर्ल्ड डॉन म्हणून जरी ओळख असली तरी तो समोरच्याशी अनेकदा अदबीनं बोलत असे. हा झाला दाऊदच्या स्वभावातील एक गुण. आता सुरू होतो आपला मूळ मुद्दा. मुद्दा आहे दाऊदची भारतातील शेवटची 10 मिनिटे कशी होती. 1982मध्ये मुंबईचे कमिशनर जुलिएट ओबेरॉय होते. त्यांनी शपथ घेतली होती की मुंबईतील संपूर्ण अंडरवर्ल्ड एकतर तुरुंगात असेल किंवा गायब झालेला असेल. तेव्हापासून मुंबईतील क्राईम दुनिया खऱ्या अर्थाने वेगळ्या विश्वातून जाऊ लागली. आता येऊया आपण 1986मध्ये. जुलिएट ओबेरॉय यांच्याप्रमाणेच अजून एक अधिकारी मुंबई क्राईम ब्रांचमध्ये होते, ज्यांचं स्वप्न होतं दाऊदला अटक करण्याचं, ते म्हणजे डी सोमन. अनेक महिने नजर ठेवल्यानंतर दाऊदचा पक्का ठाव ठिकाणा त्यांना लागला होता. दाऊद कुठे आहे, काय करतोय, कोणाशी बोलतोय, त्याची पुढची चाल काय असू शकते आणि तो कोणाला भेटू शकतो, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं ज्या अधिकाऱ्याकडे होती त्या अधिकाऱ्याच्या आयुष्यातला तो पहिला आणि शेवटचा दिवस होता. जर दाऊदने भारतात निवांतपणे शेवटची सिगार कोठे ओढली असेल तर ते ठिकाण आहे भेंडी बाजारच्या पाकमोडिया स्ट्रीटच्या मुसाफिरखान्यात. हे ठिकाण मुंबईच्या मोहम्मद अली रोड आणि खेतवाडीच्या बरोबर मधोमध, जिथून खऱ्या अर्थाने दाऊदच्या दहशतीचा उगम झाला होता. असो, बॅक टू ऑपरेशन दाऊद. ठरलेला दिवस उजाडला. डी सोमन यांनी आपली फौज तयार केली, पण फौजेला काडी मात्र कल्पना नव्हती की ते आज काय करणार आहेत. प्रोटोकॉलचा भाग म्हणून डी सोमन यांनी मंत्रालयात एक फोन केला. फोन उचलताच सोमन यांनी त्या विश्वासू व्यक्तीला आपल्या संबंधित ऑपरेशनबद्दल सांगितलं. फोन ठेवताच वेळ न घालवता सोमन आपल्या ऑपरेशनवर निघाले. ऑपरेशनचं लोकेशन होतं मुंबईच्या भेंडी बाजारमधील पाकमोडिया स्ट्रीटच्या मुसाफिरखान्याचं. माहिती पक्की होती आणि दाऊद बेसावध असल्यामुळे डी सोमन यांना आज भलताच आनंद झाला होता. पण त्या आनंदावर काही क्षणात विरजण पडणार होतं हे सोमन यांना माहीत नव्हतं. सोमन यांना मिळालेली टीप पक्की होती, पण ती टीप देणाऱ्यापेक्षा चालाक होता दाऊदला टीप देणारा पोलिसांमधला खबऱ्या.
सोमन आपली फौज घेऊन दाऊदच्या मुसाफिरखान्यात पोहोचले. तिथे दाऊदचं ऑफिस सताट उघडं होतं. AC सुरू होता. एक सिगार अर्धवट जळालेल्या अवस्थेत होती. आत्ताच कोणीतरी उठून बसले अशी सोफ्याची परिस्थिती होती. त्या ऑफिसच्या सर्व सिस्टीमकडे पाहिल्यानंतर डी सोमन यांना एक संशय आला की कोणीतरी आत्ताच या ऑफिसमधून बाहेर पडले. तो दुसरा तिसरा कोणी नसून दाऊदच होता हे पक्क व्हायला उशीर लागला नाही. त्याचं कारण म्हणजे अर्धवट ओढून सोडलेली सिगार. ही तीच सिगार होती जी दाऊद सोडून त्याच्या गँगमध्ये इतर कोणी ओढत नव्हतं. संशय पक्का झाल्या झाल्या फौज विस्कळीत केल्या गेल्या आणि आजूबाजूला विजेच्या वेगाने शोध सुरू झाला. मुंबई विमानतळावरही अलर्ट करण्यात आलं, पण पोलिसांचं सगळं मुसळ केरात गेलं, कारण दाऊद तिथून गायब झाला होता, तोही कधीच न सापडणार अशा पद्धतीनं. असं म्हटलं जातं की जर दाऊद मुंबई विमानतळावर गेला असता तर तो मुंबई पोलिसांना सापडला असता, पण त्याने मुंबई विमानतळाकडे न जाता मुंबईतून बाहेर पडण्यासाठी ट्रेनचा आधार घेण्याचं ठरवलं. दाऊदने ट्रेनमधून कोलकाता गाठलं. मुंबईनंतर देशात दाऊदचा दुसरा अड्डा म्हणजे कोलकाता. संपूर्ण सिस्टीम सेट होती. त्याने Mumbai to Dubai via Kolkata असा शेवटचा प्रवास केला आणि तिथून पुढे तो पुन्हा मुंबईत काय भारतात परत आलाच नाही. या संपूर्ण प्रसंगात अनेक प्रश्न अजूनही मिस्ट्री बनून आहेत. ते म्हणजे पोलीस येण्याची टीप दाऊदला दिली कोणी? पोलिसांचा वेढा असतानाही दाऊद मुसाफिरखान्यातून बाहेर पडला कसा? तो ट्रेनपर्यंत पोहोचला कसा? मुंबई ते कोलकाता हे किमान एक दिवसाचं अंतर पार करताना दाऊद पोलिसांच्या नजरेस आला कसा नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डी सोमन यांनी मंत्रालयातील ज्या व्यक्तीला माहिती दिली ती नेमकी व्यक्ती कोण होती? आता दुबई आणि पाकिस्तानमध्ये दाऊदचं वेगळं जग आहे. दाऊदच्या आजारपणाच्या आणि मृत्यूच्या अनेक बातम्या माध्यमांमध्ये झळकत असतात. चर्चेत राहण्यासाठीच दाऊदच्या टीमकडून अनेक खोट्या नाट्या बातम्या पसरवल्या जातात असं अनेक ज्येष्ठ पत्रकार सांगतात. मात्र सध्या दाऊद जिवंत आहे की नाही, तो कुठे आहे, सध्या काय करतोय, भारतात त्याचे कनेक्शन आहेत का, याचं उत्तर मात्र कोणीच देत नाही. हेही तितकंच सत्य आहे. दाऊदचा हा किस्सा कसा वाटला आणि क्राईमच्या दुनियेतील कुठला प्रसंग तुम्हाला ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.